नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली 22 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे संध्याकाळचे 6 वाजून 53 मिनिटे. आपण इथे आलेलो कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. वीर दादा, व्हेरायटी कोणती? वीर.
वीर वीर.
वीर ना?
हा.
वीर 333 का?
333.
काय भाव गेला दादा?
900.
900 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. मीडियम साईज 900 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
जास्तीत जास्त मी 1400 पर्यंत ऐकलं बस.
ओके, धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
नरुळ नरुळ.
तालुका?
कळवण.
जिल्हा नाशिक.
नाशिक.
धन्यवाद. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. हे तुमचंच आहे का? Saint variety. दादा ठीक आहे. काय भाव गेली? 1250. 1250 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. Saint variety. ह्या असे खाली का फेकले होते? 1250 रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी. बघू लेबल एकदा. 1400 रुपये क्विंटल. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
17 रुपये.
1700. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 1400 रुपये क्विंटल.
हो, आमचा फोटो आला पाहिजे.
हा माऊली घेतो ना एक. 1400 रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी.
आम्ही काय मार्केटला दररोज येऊन आमचा फोटो घेतो.
दादा, किती गोण्या आणल्या आज?
आज गोण्या आणल्या ना 20.
20 गोण्या. म्हणजे सरासरी किती क्विंटल निघाला माल 20 गोण्यात?
20 गोण्या सरासरी मध्ये 15 क्विंटल निघालाय.
अर्धा 15 क्विंटल.
हो, 17 रुपये गेलाय हायेस्ट बाजार.
काय भाव गेला दादा? हायेस्ट बाजारभाव ना? कुठले गाव कोणतं आपलं?
पाटपिंपरी,
पाटपिंपरी, तालुका, जिल्हा नाशिक.
सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. अशा प्रकारची 1400 रुपये क्विंटल गेली मित्रांनो.
हा
माल पाहू शकता, सेंट व्हेरायटी, मीडियम साईज माल आहे मित्रांनो.
हा,
अशा प्रकारची तलवार मिरची आहे, माल पाहू शकता, गेली 3705 रुपये क्विंटल. थोडी लहान साईज आहे तलवार मिरची आहे. दादा, कोणती व्हेरायटी?
तलवार तलवार.
किती तोडा आहे दादा?
हा दुसरा तोडा.
दुसरा तोडा. तलवार मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता, 4400 रुपये क्विंटल. किती माल आणला आज?
आज 1 क्विंटल.
1 क्विंटल आणला का? गावाचं नाव सांगा ना.
वडगाव सिन्नर. वडगाव सिन्नर, तालुका सिन्नर.
वडगाव सिन्नर, तालुका सिन्नर. धन्यवाद. हा बघू एकदा लेबल. तलवार मिरची मित्रांनो अशा प्रकारची. किती गेली?
4.75.
4,750. 4750. 4750. तलवार मिरची ना? अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो, तलवार मिरची. एक मिनिट, थोडं थांबा.
नाही आमच्याकडे.
थोडा काय खायला लागतो का?
खायला नाही, पायाला पायाला. 5000 रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा वाटाणा माल पाहू शकता. 5-5 हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद.
आज किती माल आणला होता? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला? 6,500 ना? कुठले? 6.5. कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर, बारागाव, पिंपरी.
ठीक आहे, धन्यवाद. 6,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता. जास्तीत जास्त चारचे बाजारभाव 6,500 रुपये क्विंटल. बघू एकदा, एक मिनटं. 6,100 रुपये क्विंटल. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? भाव कुठपर्यंत ऐकला?
6, 6.5.
त्याच्यावरती नाही? धन्यवाद. 6,100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटाणा आहे, माल पाहू शकता. नमस्कार भाऊ, काय आलं होतं आज?
हे होतं वाटा नव्हतं.
वाटाणा काय भाव जातोय आज?
वाटाणा गेला 7,000.
7,000 म्हटलं हाईस्ट असेल तो, त्याच्यावरती भावच नाही आहे.
हा हायस्ट. आजच हा 7 गेला बघतो.
अच्छा, आणि हलके माल
हलके कमी कमी 5 पर्यंत होते.
5 पासून ना?
यात एक 700 गेला बघा.
भाऊचा ना? गावाचं नाव सांगा ना दादा.
गावाचं समशेरपूर, तालुका अकोले, अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर. धन्यवाद दादा.
हो, धन्यवाद.
आमचे व्हिडिओ. अशा प्रकारचा घेवडा मित्रांनो पाहू शकता. दादा, किती माल आणला आज? 2 पोते, 3 पोते.
3 पोते 1000 रुपये.
काय भाव गेला? 1000 रुपये क्विंटल गेला आहे. व्हेरायटी सांगू शकता का? व्हेरायटी अशोका, मोरलेडा, सिजंटा.
व्हरायटी सीझन टाक.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
1000 1500 पर्यंत.
त्याच्यावरती नाही. 2000 हायेस्ट.
हा, 2000.
कुठले गाव कोणतं आपलं?
मुळाने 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 वणी कळवण.
तालुका? धन्यवाद दादा. काका नमस्कार, काय भाव गेला घेवडा आज?
एवढा 1200 रुपये होते.
चांगले माल काय भाव गेले आज जास्तीत जास्त? 1000, 1,500, 1800, 1700, 2000च्या वरती नाही का?
नाही.
ठीक आहे, धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना एकदा.
दहावी दहावी.
तालुका?
दिंडोरी.
ठीक आहे, धन्यवाद काका. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय घेवडा आणला का?
हो, घेवडा.
किती माल आणला दादा आज?
माल काय नाही, 2 पोते.
2 पोते. काय भाव गेला?
2000 रुपये.
व्हेरायटी सांगू शकता?
व्हरायटी ती अक्षय अक्षय वाटतं.
अक्षय घेवडा. ज्या हा हाईस्ट बाजारभाव आहे का?
नाही, थोडा कमी झालेला आहे.
भाव कमी असल्या मागे कारण काय आहे? काय?
कारण की आंदोलन चालू आहे ना पुढं मुलांचं शिक्षणावरून, त्यामुळे.
हां, त्याच्यामुळे. ठीक आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
गाव दहिवी. दहिवी.
दहीवीर.
दहिवी.
अच्छा, आणि तालुका?
तालुका दिंडोरी.
धन्यवाद दादा.
हो, चालेल.
कमीत कमी बाजारभाव कुठपर्यंत आहे घेवड्याचा? कमी
कमीत कमी आता सध्या का 2500 पर्यंत.
आज आज नाही, कमी 800, 900, 1000,
1000 पर्यंत शक्य.
1000 ते 2000 ना? ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो, चालेल.
मित्रांनो, अशा प्रकारचा कुरमुरावाला माल पाहू शकता, 3000 रुपये क्विंटल, 3000 रुपये क्विंटल. दादा, तुम्ही काय आणला होता आज? का कोणता वाल? हिरवा वाल. काय भाव गेला?
2200.
2200. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
3500.
3500. आणि सफेद वाल काय भाव गेला आज?
2022.
2000. धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना एकदा. फरदापूर, तालुका सिन्नर का? धन्यवाद. आज सर्व मालाची बाजारभाव डाऊन आहेत, वाहतूक बंद आहे ना पुढं असं म्हणतो. धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची कांदा पात आहे, माल पाहू शकता. 2600 रुपये शेकडा, 2600 रुपये शेकडा, 2600 रुपये शेकडा. अर्धा किलो प्लस जुडी आहे मित्रांनो, 2600 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कांदा पात आहे, माल पाहू शकता. गेले 3000 रुपये शेकडा, 700-800 ग्राम जुडी आहे, 3000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता, गेलेली आहे 1400 रुपये शेकडा. 1400 ना दादा? 1400 रुपये शेकडा, 1 किलो जवळपास जुडी आहे मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर आहे, दादानं आणलेले, माल पाहू शकता, गावठी कोथिंबीर. दादा, किती जुड्या आणल्या आज? दादा, किती जुड्या आणल्या?
या 150 जोडे आहे.
काय भाव गेले दादा?
3000 रुपये गेले.
ओके, धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना.
मानोरी टाकंबे.
सिन्नर, हे दिंडोरी ना?
दिंडोरी.
धन्यवाद. 3000 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. मित्रांनो, माल पाहू शकता. बापरे, जुडी लय मोठी बांधली कडे तुम्ही. 1 किलो प्लस जुडी आहे, 3000 रुपये शेकडा. त्या तुमचं अशा प्रकारची गावठी कोथिंबीर. दादा, काय भाव गेली? 3500, 3500 रुपये क्विंटल माल पाहू शकता. 3500 रुपये क्विंटल गावठी कोथिंबीर.
1250.
1250 गेली. अच्छा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
हा, 1500.
जास्तीत जास्त भाव आज? ठीक आहे. गावाचं नाव सांगा ना एकदा.
खोपडी खुर्द.
खोपडी खुर्द ना? धन्यवाद. 1250 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 1 किलोपर्यंत जुडी आहे. 1900 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची चायना कोथिंबीर माल पाहू शकता, 1900 रुपये शेकडा.
1900 रुपये शेकडा. ही आपली आहे का? अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, रामशेज व्हेरायटी आहे. जुड्या आणल्या दादांना विचारू आपण, थोडं मागं होतं. दादा किती जुड्या आणल्या आज?
4500, 450.
450 जुडी. कुठले गाव कोणतं आपलं?
ब्राह्मणगाव, कोपरगाव.
तालुका, जिल्हा अहमदनगर. काय भाव गेली आज?
आज 2200 रुपये.
2200 रुपये शेकडा. परवडतं का तुम्हाला या भाव गेली?
नाही परवडत, पण आता नाही म्हणजे ते शेतात तर ठेवता येत नाही आणि काढावंच लागतं.
पण आता नाईलाज आहे. बरोबर आहे, आणि जास्त मोठी नाही होऊ देत. ठीक आहे, धन्यवाद दादा. किती भाडं लागलं एवढ्या जुड्या आणायचं?
3000.
3000 रुपये भाडं. धन्यवाद. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. किती काय भाव गेली? 2200 रुपये शेकडा. रामशेज व्हेरायटी, 1 किलोपर्यंत जुडी आहे. माल पाहू शकता मित्रांनो. मी 5300 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची कोथिंबीर आहे, माल पाहू शकता. दादा व्हेरायटी कोणती? मालव प्लस. काय भाव गेली सांगा ना. 300. 5300 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे, मालव प्लस व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका कळवण, जिल्हा नाशिक. धन्यवाद.